विभागीय आयुक्त कार्यालय नाशिक आमरण उपोषणाला 11वा दिवस, निलेश भावसार यांचा लढा सुरूच. वाढोली त्र्यंबकेश्वर येथे खाजगी मिळकत प्रकरणी न्याय मिळावा यासाठी निलेश भावसार यांनी 6 दिवसांपासून आमरण उपोषण सुरू केलं आहे. त्यांच्या मागण्यांकडे प्रशासनाने अद्याप लक्ष दिलं नसल्यामुळे त्यांनी हा मार्ग अवलंबलाय. निलेश भावसार यांनी विषयक पुरावे आणि अर्ज प्रशासनाला दिले असतानाही कारवाई होत नसल्याचा आरोप केला. त्र्यंबकेश्वर परिसरातील मिळकत संदर्भात त्यांचा लढा असून योग्य निर्णय मिळेपर्यंत ते उपोषण थांबणार नसल्याचे त्यांनी स्पष्ट केलं. स्थानिक प्रशासनाने या प्रकरणाची दखल घ्यावी आणि त्वरित योग्य ती कारवाई करावी अशी मागणी होत आहे. उपोषणामुळे परिसरात नागरिकांचे लक्ष वेधलं गेलं असून प्रशासन यावर काय भूमिका घेते याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. Maharashtra Varta news 24x7 न्यूजसाठी संचालक विनोद भाऊ भोसले.
नमस्कार. बघू शकतो आपण, आज या ठिकाणी 11वा दिवस आहे. अजूनही प्रशासनाचा कुठलाही अधिकारी या ठिकाणी भेट द्यायला आलेला नाही आहे. म्हणजे या प्रशासनाला या ठिकाणी जे उपोषण कार्यकर्ते जे आहेत हे मरायची वाट बघता की काय, अशा प्रकारचा प्रश्नचिन्ह थेट नाशिक जिल्ह्याच्या मुख्य कार्यकारी अधिकारी सीओनाच वाटतो. या ठिकाणी महसूल विभागाचे आयुक्त साहेब यांच्या कार्यालयासमोर 11 दिवसापासून ही व्यक्ती या ठिकाणी आमरण उपोषण करत आहे आणि हे प्रशासन कुठल्या तरी बिळामध्ये जाऊन झोपेचं सोंग घेत आहे. तरीही आमचं या महाराष्ट्र राज्य शासनाच्या मुख्यमंत्र्यांना, म्हणजे महाराष्ट्राच्या लाडक्या मुख्यमंत्र्यांना आम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे. या ठिकाणी लोकशाही जिवंत आहे का, म्हणून आम्हाला हा प्रश्न विचारायचा आहे. जर लोकशाही जिवंत असती तर या ठिकाणी 11 दिवस हा माणूस या ठिकाणी उपोषण करण्याची वेळ आली नसती. आणि हे पैसे पैसे खाणारं सरकार आहे, हे प्रशासन देखील हे नीच प्रशासन आहे, निर्लज्ज प्रशासन आहे. या प्रशासनाचा आम्ही जाहीररित्या सगळ्यात प्रथम निषेध करतो आणि यांना आम्ही जाहीरपणे आमच्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया या पक्षाच्या वतीने जाहीरपणे पाठिंबा देखील देतो. येणाऱ्या काळामध्ये या ठिकाणच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी जर या प्रश्नाकडे जर गांभीर्याने विचार केला नाही तर आमच्याकडून त्यांना थेट इशारा देण्यात येईल. आमच्याकडून जर तीव्र स्वरूपाचं आंदोलन जर छेडलं तर या ठिकाणी मुख्य कार्यकारी अधिकारी हे स्वतः जबाबदार असतील. आणि यांच्याकडे सगळा आदेश असताना यांना अडचण काय आहे, यांची जर मोठी अडचण असेल त्यांनी सांगावा की आम्हाला अशी अशी अडचण आहे, ते समोर येऊन हे करावा. जर यांच्या जीविताला जर काही कमी जास्त झालंच हे स्वतः जबाबदार असतील.
आज उपोषणाचा 11वा दिवस असून जिल्हा परिषद प्रशासनाने या उपोषणाची कुठलीही दखल घेतलेली नाही. उद्या माझ्या काही जीवाला कमी जास्त झाल्यास याला टोटली विभागीय आयुक्त कार्यालय आणि जिल्हा परिषद प्रशासन जबाबदार राहणार आहे. या संदर्भात मी मागील 3-4 वर्षापासून माझा हे चौथा आमरण उपोषण असून मी मागच्या 3 आमरण उपोषण केलेले आहे. त्यातही मला आश्वासनांशिवाय काहीच मिळालेलं नसून यावेळी तरी पुराव्यांच्या आधारावर झेडपी प्रशासन निर्णय घेणार का? कारण झेडपी प्रशासनाने 11 बेकायदेशीर नावं रद्द करा असा आदेश असताना 12वे नाव वारसदार श्री नवनाथ निंबाजी महाले यांची वारस नोंद कमी करून ग्रामसभेच्या ठरावाला काही किंमत आहे का नाही हा प्रश्न उपस्थित होतो आहे. त्यामुळं आता तरी जिल्हा परिषद प्रशासन पुराव्याच्या आधारावर निर्णय घेतात का मला आश्वासनांचं गोड गाजर दाखवून माझं उपोषण संपवणार याची उत्सुकता आहे. धन्यवाद.